अको पा अप्पा, आयुष्यामध्ये लय फिशिंग केले मी बेकार, पण असला मला कधी आयुष्यात बघितलं नाही मी. लय मोठी साईज आहे.
मध्ये बघा ते छोटे मासे एकदम बारीक वाटतात.
फर्स्ट टाइम आयुष्यामध्ये मी एवढा मोठा मल्या बघितला.
तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा आलेलो फिशिंगला. पण जाले टाकलेले आणि आज नवीन जाला, चायनाचा जाला वापरलेला. पण जिंदगीत मी पहिल्यांदा या साईजचा मल्या बघतो मित्रांनो. वितू, असं तुझा हात दाखव.
ओ जी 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 जी.
आता कदाचित हिचा हात बघा आणि तो गाबोलीच्या मल्याची साईज बघा मित्रांनो.
हे बघ.
दाखव बघा. आता माझ्या हातावर ठेवला ना तरी पण माझा हात आसपास बसतो. म्हणजे या साईजचा मल्या जिंदगीत मी पहिल्यांदा बघला.
काका, साबण लावली.
साबण नाही, तो चिकट आहे मेंटल. तर काय आंघोळ करायला जाईल का?
ही ही काय, ही काय?
आता सुटलाय आता. ही ही घे, ही घे, हिच्यात टाक. मित्रांनो, मल्याची साईज बघा. मी तर पहिल्यांदा बघतो जिंदगीत. एवढा मोठा मला कधीच नव्हता बघितला.
अरे ना.
आणि तो पण गाबोलीचा, गाबोलीत भरला आहे. हा छोटा आहे आणि आणखी एक सेम साईजचा आहे. कुठे वितू, दाखव हातात.
अयो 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 अयो.
हा बघा, वितूच्या हातात एक आहे आणि ही दांडोशी आहे, ही थोडीशी करवल आहे. पण मित्रांनो, या साईजचा मल्या मी कधीच नव्हता बघितला. हे बघा, दोन आहेत टॉप साईजचे
एक गेला.
आणि एक गेला. एक माझ्या घाईमुळं गेला, जाळा खेचला. आत्ता आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे. सोड सोड सोड, दाबू नको, गाबोली बाहेर निघल.
अय्यो, सांगायचा कधी.
बघा मित्रांनो, काय साईज आहे मल्याची.
ही गाबोलीच आहे.
फर्स्ट टाइम बघतोय. वितू, तू मोबाईल असा पकड, असं पकड,
अरे हे काय?
असं पकड ना तो फंटूच.
आपण तू ते चावला.
इथे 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 इथे. मित्रांनो, तुम्हाला साईज दाखवतो बघा मल्याची. कधीच नव्हती, मी तर नव्हती कधी एवढी मोठी मल्याची साईज बघितली. याआधी आम्ही पकडलेले आहेत पण या साईजचे नव्हते पकडले. फर्स्ट टाईम ही साईज बघतोय मल्याची. आणि सेम साईजचं एक मासा गेला आपला. कदाचित मित्रांनो, हे जर 5 मले टाकले ना, पाव किलोच्या आसपास झाले पाहिजेत. हे बघा मल्या बघा मित्रांनो, फर्स्ट टाईम बघतोय या साईजचा मला. मला फर्स्ट टाईम तर आधी मरल वाटला पहिल्यांदा बघितलं तेव्हा, पण काय साईज आहे, ऑसम येतो, ऑसम काम 25. आणि ही बघा, ही आपली रेग्युलर साईज आहे ना. याच्या आधी मी या साईजचे मले बघितलेत, तुम्हाला दाखवतो थांबा. आपली ही रेग्युलर साईज आहे मल्याची. इथपर्यंत मला मल्या होतो बघितलेला पण आणि ऐकलेला पण, पण जी आता आपल्याला साईज मिळाली ना ती विचार करण्याच्या पलीकडची साईज आहे. कधी विचार नव्हता केला एवढा मोठा मल्या होईल. आणि जाल्याची कॅपॅसिटी याच मल्याची आहे मित्रांनो. हा मल्या बघा, हा परफेक्ट आहे. या साईजचे मले खूप वेळा पकडले जातात. आडवाच ठेव ना तू मोबाईल. बघा मित्रांनो, ही साईज ठीक आहे, पण आता या दोघांमध्ये साईज बघा. हे दोन मल्यांची मित्रांनो साईज बघा.
एक मोठा.
ऑसम साईज आहे, हाताच्या पण थोडा मोठा आहे, कडक. आणि आमची बॅडलक होते का एक मासा सेम साईजचा गेला आपला. तर हे या साईजचे मले भेटले, तर आपले दुसऱ्या माशांवर आता लक्षच नाही दिलं आपण.
काका कातडी काढली पण टुसनी.
मग तुला त्याला हात कोण लावायला सांगितलेला?
ओहो आगोत.
स्टॉप केली का?
नाही.
मग असा हात बीट. ही आपली दांडी, आपण ते छोटा, त्याला आपण रिलीज करू.
यांनी माझा हात कापला या छोट्या फंटूसनी. ए कसं चालला बघ.
घ्यायचं. बघा मित्रांनो, एकच झाले. एवढा मोठा मला भेटला म्हणजे मला तर जाल्याचे पैसे वसूल झाल्यासारखं वाटतात. आता आपण पुढचा जाला काढू. तिकडे एक जाला आहे, कष्टा केली. तर मित्रांनो, आता आपण दुसरा जाला काढून घेतो. एकांत आपला मल्या माशांनी काम 25 केला. तर आता आपला सेकंड झाला. या जाला वर राहिला. फ्लॉप गेला इथं.
हम्म.
समोर इथं दोन लागले तेवढं, पलीकडे काहीच नाही.
तिकडं शेवटला एक लागले दांडे. ते गेल्या नसल तर बरी येते.
ह्या जाल्याला लागले, ह्या खाली बसलेल ना पुढचा मासा जातोय जवळ इथं. मी नाही दिसलो तरी चालते, पण ते मासा जातो. ही बघ बलोक स्टार्टिंगला लागलेली.
हम्म.
आता पाणी भरले होते, आणखी जड येईल.
आता नाही आहे तिकडं.
एक असेल ना ती स्टार्टिंगला लागलेली आपली.
हम्म. ती सुटली नसल तर बरी. ही बघ.
ती सुटली, ही दुसरी नाही, हीच आहे ना?
नाही, बल्लो की ही.
ती पण बलोकच होती.
नाही, दांडी होती.
नाही, बलोक होती, चमकत होती साईडला.
तर मित्रांनो, आपल्याला आता एवढे मासे मिळालेत.
हे बघ. हे बघ, जवळून दाखव. इथे तीन बालुके आहेत.
इथे तीन आहेत.
आणि इकडं मध्ये मध्ये आहेत भरपूर. इथे खालच्या साईडला जास्त आहे. आता मी ते पटापट काढून घेतो. तर मी त्या साईडला करचल व्हिडिओ बंद. तर मित्रांनो, आणखी एक चांगल्या साईजचा मला भेटला बघा. हा बघा, टॉप साईज आहे. जवळून दाखव. आणखी एक चांगली साईज आहे पलीकडं का, आणखी पलीकडं पण आहे. इथू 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 इथू, याला पकड.
दाबू.
इथू, इसको पकड. एक सुटला इथू.
काय शेट्टी यार.
गेला.
मला सुटला का? तर मित्रांनो, आणखी एक मला सुटलेला आहे. तर आता अरे काका, पण शॉर्ट व्हिडिओ आहेत ना.
पाय खाली बघा, दगडाला बसून मोबाईल जास्त पाणी. आणि मित्रांनो, आणखी एक साईज आपल्याला लागले मातीची. तिला किंवा असं आहे का मला माहिती नाही, पण आपण ट्राय करू आता त्याला बाहेर काढण्याचा.
काका, पडलास तू.
तो हलू आहे, सोडू नको.
काय?
तर मित्रांनो, आपल्या मल्यांची साईज बघायला अक्षय भाई याला घर नाही इथं थंडा वगैरे घेऊन आला हॅप्पी. बघ मल्याची साईज.
अको पा आयुष्यामध्ये लय फिशिंग केले मी बॅककार, पण असला मला कधी आयुष्यात बघितला नाही मी. लय मोठी साईज आहे.
मध्ये बघा ते छोटे मासे एकदम बारीक वाटत.
फर्स्ट टाइम आयुष्यामध्ये मी एवढा मोठा मल्या बघितलाय. लय वल्गणी खाल्या, पण असला वल्गणीचा मल्या मला कधीच नाही भेटला. तेव्हा मल्या आहे का मल्याचा बापूस आहे काय समजत नाही.
मन डाकू वाटला लागला तर दिला लो डाकू आहे.
नाही, लय ब्रँड आहे, ब्रँड. डायरेक्ट दोन एजनच काम 25 झालंय.
चार एन.
कसाटला एक एक येतो. हे असला मल्या राहिला कसा काय एवढा मोठा?
अरे एक बोटे विशाला हेमले लागले आणि विचार कर तू.
मित्रांनो, मोठा मल्या गेला आणि वितू आमची नाराज झाली आणि डायरेक्ट बॉम्ब ठोकलेला अशी.
एक मासा फक्त सुटला मित्रांनो, मासा काय आपल्याला परत भेटेल.
एक मासा फक्त तिच्याला गेला, कारण की तिला तोच पाहिजे होता मल्या. ना जा ना, फुल टेन्शन मध्ये आली ती.
तर आता ब्लॉगमध्ये जाम वाईट घटना घडली मित्रांनो, असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं.
आता ब्लॉगमध्ये जाम.
इथं बस, इथं बस, टाइम होतोय.
एकच फक्त मासा गेला तिच्याकडून, मोठा मल्या होता.
इथं बस, ये नाही घरी.
डायरेक्ट बॉम्ब ठोकले.
बस, चल अक्षय.